ardhapurमध्ये झालेल्या ढगफुटीत शेतकऱ्यांची पिके पाण्यात गेली वाहून. अनेक कुटुंबियांच्या घरात पाणी शिरल्यानं अन्नधान्य भिजले. नुकसान भरपाई मिळण्यासाठी कॉंग्रेसची मागणी. ardhapur तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटीत शेतकऱ्यांचे केळी, कापूस, सोयाबीन, हळद आणि पालेभाज्या अशा अनेक पिकांचे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीनं शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी कॉंग्रेसच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. गोरगरिबांच्या घरात पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य पावसाच्या पाण्यानं भिजून गेल्यानं कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनानं त्या कुटुंबातील नागरिकांना आर्थिक मदत तत्काळ द्यावी. पुराच्या पाण्यात पिके वाहून गेली आहेत आणि काही पिके भुईसपाट झाली आहेत. काही नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं गोरगरिबांचं नुकसान झालंय. त्याचे पंचनामे करून त्यांना दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शासनाच्या निर्णयानुसार कोल्हापूर या धर्तीवर लागू करून नुकसानग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी दहा ते तीस हजार रुपये आर्थिक मदत केली आहे. अशी मदत शासनानं करावी अशी मागणी कॉंग्रेस पक्षाच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. यावेळेस तालुक्यातील आणि शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते.
काँग्रेस कमिटीच्या वतीनं अ, शासनाला निवेदन दिलेलं आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून सतत पाऊस ढगफुटीचा पडत होता. कारण की ardhapur तालुक्यामध्ये सत्ताधारी लोकांनी एकही चक्कर, आमदारांनी आमच्या भागात एकही चक्कर मारली नाही. ते लंडनला दौऱ्यामध्ये बिझी होते. मला सांगायचं एकच आहे की शासनाला विनंती आहे की जो खरे पंचनामे तुम्ही करा. काही काही तालुक्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा पाणी ज्या घरात गेलं नाही त्या घरामध्ये ॲक्च्युली लाभच मिळाला नाही. ज्याच्या ज्याला लाभ पाहिजे आवश्यक त्याला लाभ मिळाला नाही, असे आमचे कार्यकर्ते सांगत आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लोणी बुजुर्ग आणि लोणी खुर्द जे आमचे नदीकाठचे जे घरं आहेत त्याची नदी दहा ते बारा फूट खोल केली पाहिजे शासनाने. याच्याकडे अशोकरावला दहा वेळेस आम्ही निवेदन दिलं, साहेबांना काही लक्ष दिलं नाही. म्हणून मला या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब यांना विनंती आहे की आधी पहिल्यांदा नदीचं सुशोभीकरण करा, दहा ते पंधरा फूट खाली घाला, तेव्हा आपल्या घरामध्ये पूर वाहून जाणार नाही. कारण की याच्यावर तुम्ही निधी उचलायला सेस विभागाकडून काहीच निधी प्राप्त झाला तर ग्रामसेवक तलाठी हे कामच करणार आहेत. माझी विनंती शासनाला एवढीच आहे की नदीचं सुशोभीकरण करावं आणि जे ग्रामीण शहर आहे याच्याकडे लक्ष द्यावं आणि जे पंचनामे करून तात्काळ ज्यांना गरज आहे पैशाची त्याला तात्काळ अडचण ते तात्काळ पैसे देण्यात यावे ही विनंती करतो.
काय होता विषय निवेदनाचा?
ardhapurमध्ये जे ढगफुटी अतिवृष्टी झाली त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार म साहेबामार्फत कलेक्टर साहेबाला, शासनाला ही माहिती दिली की ardhapur शहर व तालुक्यामध्ये फार मोठा फार मोठ्या प्रमाणात शेतीचा आणि घराचा नुकसान झालेला आहे, त्यांना ताबडतोब पंचनामे करून जे काही आपल्याला मदत करता येईल ते मदत करावी. आणि दुसरी गोष्ट, आम्ही माननीय तहसीलदार साहेबाला हे सांगितलं की आमच्या गावात लगतची समजा लोणी आहे, ardhapur आहे, सांगवी आहे, आपल्या तिकडं गणपूर आहे, असे जे नदीकाठचे जे शेती आहे ते नदी भरल्या गेली, त्या नदीचा गाळ काढण्यासाठी तरीच शासनाला कडून माहिती देऊन ते गाळ काढण्यात यावं, जेणेकरून जे पुराचा पाणी थोडाफार पाणी पाऊस आला की नदी भरून शेतात चालली, शेतात गेल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाला आणि खरोखर ज्यांच्या घरी पाणी आला तसेच पंचनामे करावे आणि काही लोक वंचित राहू नये. गोरगरिबाचा फार मोठा नुकसान झाला, ते का ते का भरून निघणार नाही. आम्ही तहसीलदार साहेबाच्या मार्फत अशी विनंती केली की या लोकाला आर्थिक लाभ, जे घरा घराचा सर्व सामान उद्ध्वस्त झाला त्याप्रमाणे त्यांना कसल्याच प्रकारची अद्याप मदत भेटली नाही, ती मदत ताबडतोब द्यावी असं म्हणून आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि साहेबांना सा साहेबांनाही आश्वासन दिलं की हे माहिती आम्ही शासनाला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबाला ताबडतोब कळवू.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, nanded.
Loknayak news.